या आमचो मलेरिया मलेरियाचो झिरो इंडिजिनियस केसीस आज अंडर अर्बन हेल्थ सेंटर मारगाव आम्ही केसी अंडर कंट्रोल एक्टीव सर्वेलन्स करता करतात दुसरे दुसऱ्या बी येता लेबरर्स तेंचे आम्ही इमिजिएटली विदिन ट्वेंटी फोर आवर्स तेंचे स्लायडी काढटात अँड टू रूल आउट द मलेरिया आणि दुसऱ्यो केसीस वॅक्टर केसी आहा बन ते रूल आऊट करपा इमिजिएटली तांकां कन्स्ट्रक्शन सायटीर बी आमी हें आहे कॉन्टेक्ट कोत आणि स्लाईड काढतात त्यांचे आणि विदीन ट्वेंटी फोर आवर्स आमी रिपोर्ट दिताय अँड वी रूल आऊट मागीर हाय रिस्क एरियाज ज्यो आमच्यो आसताय पण लायक कन्स्ट्रक्शन सायट आनी लायक डेन्सली पोप्युलेटेड एरियाज एंड ऑल थिंगा आमी फॉगींग आनी स्प्रेयींग जेन्ना जाय तेन्ना आमी तें कोतय फॉगींग एड स्प्रेयींग वेन इट इज निडेडेडेड स्पेशली इन द एरियाज मागीर प्री मान्सून आमचे आतां पावस बी येवपाचो हो, आसा मान्सुनान तो की जाता पावसान बी उदक बी स्टेगिनेट जाता आणि ब्रिडींग चान्सीस so आसताय सो त्या लागून आमी प्री मानसून प्रिपेडनस करताय लायक like आम्ही सोर्स रिडक्शन ड्राय करताय सोर्स रिडक्शन ड्रायव्ह बीन आता कितें असे कप्स आहाय प्लास्टिक कप्स कोकोनट शेल्स कितें कंटेनर्स आय तिथून उदक भरून उरता तेजे आमचे फिल्ड वर्कर्स वसून आम्ही ते खाली करतात परतित आणि स्टेगनेटेड वॉटर आम्ही ते रिलीज करताय सो देट देर आर नो चांसीस मॉस्किटोज मैं एक हैव कॉर्डिनेशन वीद अदर डिपार्टमेंट एडवकेस वर्कशॉप नो वी वोल्ड मीटिंग अदर डिपार्टमेंट मसिपाल्टी कलेक्टोरेट ऑफिस पी डब्ल्यू डी आणि कन्संड गव्हर्मेंट डिपार्टमेंट्स स्कूल्स यांचे आम्ही ऑफिसर्स आपोवून त्यांच्या बरोबर आमच्या डिपार्टमेंट एक मिटींग घेता दिस इज डन एव्हरी इयर प्रिम्सून सो वी डिसकस नो द रिस्पॉन्सिबिलिटीज ऑफ हीच डिपार्टमेंट लाईक पी डब्ल्यू डी वी टेल दॅम अबाउट ऑल द ड्रेनेज ऑल मुन्सिपाल्टी वी टेल अबाउट ऑल द मुन्सिपल एरिया किती कलेक्शन ऑफ वॉटर झाला ते सगळे क्लीन अप करून घेऊन सो एक ॲडवोकसी वर्कशॉप कोतात दीस वील बी होल्डिंग नेक्स्ट वीक ऑर फर्स्ट वीक ऑफ मे सो हे जॉपचं असं दीस इज डन टू स्प्रेड द अवरनेस आमचे हे करतो जस्ट टू सी डेट द सरांंडिंग आर क्लीन इन ए अरांंड एव्हरी ऑफिस वी हॅव नॉमिनेटेड वन नोडल ऑफिसर इन एव्हरी डिपार्टमेंट एव्हरी डिपार्टमेंटान जो इनचार्ज बी आता आम्ही नॉडल ऑफिसर केला आणि ताका रिस्पॉन्सिबिलिटीज दिल्या की मातशें आप आपले सरावंडींग पोचे थिंगासर क्लीन काय कितें ब्रिडींग हें हे सगळे जाल्यार ते एक रेग्युलरली विजीट मारून त्यांनी तो सायट्स त्यो क्लीन दवरचं अशे म्हणून एवरी डिपार्टमेंट लायक म्युन्सिपार्टी स्कूल स्कुलान टिचरी नोडल ऑफिसर केला मुन्सिपाल्टी एज दे ऑफिसर एज नोडल ऑफिसर सो एवरी गव्हर्मेंट डिपार्टमेंट एज अ नोडल ऑफिसर लुक्स आफ्टर दीज मलेरिया एक प्रोग्रॅम तेन्ना वी आर टेकिंग हेल्प ऑफ आदर अदर एजंसीस लाईक स्पेशल एस एस भुरग्यांचे आमी हेल्प घेताय वी टेक द हेल्प ऑफ द सोर्स रिडक्शन ड्रायव्हॉ वीच वी डू वीथ अलोंग वीथ द फिल्ड वर्कर्स मागीर दुसरें म्हणटा तें आमी बॉर्डर करता आतां आमचे मार्गाव एरियेचे बॉर्डर वीथ कुर्तोरी नवेली त्या सैडिन बेनावली एरिया सो दॅट बॉर्डर एरिया वी टेक हेल्प ऑफ द नेक्स्ट पी एस सी सराउंडींग एन अदर ऑफिसीज एड वीडू बॉर्डर ट्राय सो देट दॅट बॉर्डर एरिया इज नॉट निग्लेक्टेड आणि यु नो सो वी आर डुईंग एव्हरीथिंग वॉट वी कॅन फॉर दिस वॅक्टरबॉन डिजिज सो वी आर ऑल्सो रिक्वेस्टिंग यू नो पब्लिक टू सी दॅट इन देअर ओन प्रिमयसीज लाईक हाऊसिस बिल्डिंग द सोसायटी पीपल कॅन प्ले दे पार्ट अँड सी ट नो द कंटेनर्ज वीच आर लाग अरांऊंड चिल्ड्रन्स टॉयज मे बी ओनी कंटेनर तिथून किंवा उद बी भरलेले असा जे ते मी खाली कसे रेग्युलरली लाईक विकली वन स टीक ते करट ऑफ द टाईम आम्ही पहिला आमच्या बीड वेगरन पं लाईक फ्लावर पॉट्स मागी रेफ्रिजरेटरां उद वरतात तिथून एक फावटी ब्रिडींग जाता सो वी रिक्वेस्ट द पब्लीक यू नो इन देअर ओन हावजीस बिल्डींग टू सी डेट दीस टायप ऑफ यू नो प्लेसीस दे तितून ब्रिडींग मातशें असत जाल्यार स्टेगिनेटर ऑफ वॉटर आसा जाल्यार ते मातशें तेणी काडून उडोचे सो देट इट हेल्प्स अज एड हेल्प्स एवरीबडी सो आतां सद्या झिरो इंडिजिनियस केसीस आसा झिरो देट्स आसा वी आर सिईंग डेट इट रिमेन्स डेट वे एंड एवरीबडी शूड प्ले अ पार्ट लोकांनी पण पब्लिक आनी हम साथ दिवचो आमी आमच्या सायडीन करता आनी ऑफिशल्स आमकां हेल्प करता लोकांनी आपलो हेल्प करचो म्हणून हांव समजता आनी सगळ्यांनी मेळून हे मलेरिया जशे झिरो आसा तशे दवरचे म्हणून आमचो एक रिक्वेस्ट आसा केन्ना